नाशिक शहर पुन्हा एकदा हादरले एका थरकाप उडवणाऱ्या हत्येच्या घटनेनं. शहरातील क्रांतीनगर भागातील संभाजी चौकात भर दिवसा एका हॉटेल व्यावसायिकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नितीन शेट्टी असं या हॉटेल व्यावसायिकाचं नाव. आरोपींनी सुरुवातीला धारदार कोयता आणि तलवारीनं त्याच्या मानेवर, छातीवरती आणि डोक्यावरती वार केले. इतकंच नाही, हल्लेखोराने रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नितीन शेट्टीच्या डोक्यात दगडही घातला. या हत्येचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. माहितीनुसार इडली डोसा विक्री करणाऱ्या गाडीला लात मारल्यानं नितीन शेट्टींची हत्या करण्यात आली. नितीन शेट्टी आणि संशयित आरोपी एकमेकांच्या ओळखीचे आणि घराच्या शेजारी राहणारे होते. मृत नितीन शेट्टी हा चाळीस वर्षाचा तरुण संभाजी चौकात खाद्यपदार्थाच्या हॉटेलवर असताना घराशेजारी राहणारे पाच ते सहा संशयित आले आणि सकाळी तो आमच्या रोजीरोटीला लात मारली असा वाद घालत शेट्टीवरती हल्ला केला. या घटनेनंतर स्थानिकांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत नितीन शेट्टी यांना रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दरम्यान नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या घटना घडतात. त्यात क्षुल्लक कारणावरून भर दिवसा घडलेल्या या हत्येच्या घटनेनं नाशिकात खळबळ उडाली असून शहरातील वाढती गुन्हेगारी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.